नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना अशी एक मस्त भन्नाट रेसिपी बनवतोय, जी रेसिपी खाताच मुले तर मुले अगदी मोठेसुद्धा तुमचं कौतुक करतील अशी रेसिपी आहे. बऱ्याचदा घरी ना अचानक पाहुणे वगैरे येतात आणि पाहुण्यांना काहीतरी वेगळं बनवायचं म्हटलं की काय हा प्रश्न पडतो. अशा वेळेला तुम्ही ही झटकीपट रेसिपी बनवू शकता, कुणाला कळणार पण नाही, इतकी मस्त आणि टेम्पटिंग अशी रेसिपी बनते. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात, पण त्याआधी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता आज आपण आपल्या रेसिपीसाठी अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन पिठाचा वापर करणार आहोत. आणि हा जो रवा वापरतोय तुम्ही हा जाड बारीक कसाही घेऊ शकता, फक्त जो रवा घेतोय तो कच्चा घ्यायचा. त्यानंतर आता इथं बघा मी एक छोट्या साईजचा बटाटा घेतला आहे, हा कच्चा बटाटा घेतला, ह्याच्यावरची साल काढून घेतली आणि त्यानंतर एखाद्या बारीक खिसणीनं तो अशा पद्धतीनं खिसून घ्यायचा. आता बटाटा बघा पूर्ण खिसून झाला की दोन पाण्यानं स्वच्छ धुवून त्यातलं जे काही स्टार्च आहे ते काढून घ्यायचं. त्यानंतर आता इथं बघा एका मोठ्या पातेल्यामध्ये मी अर्धी वाटी इतकं डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घालून घेते. त्याच वाटीनं आपण अर्धी वाटी इतका रवा वापरूयात. एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला मी कांदा वापरला, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्यानंतर आपण जो खिसून घेतलेला बटाटा होता त्यातलं पाणी काढून घेतलं आणि तो बटाटा आपण ह्यामध्ये घातला. त्यानंतर आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये साहित्यही खूप कमी लागतं, मात्र रेसिपी अगदी पोटभर बनते. मुलं मोठे पाहुणे अगदी आनंदाने एन्जॉय करत खातील अशी ही रेसिपी असल्यामुळं आपण ही केव्हाही बनवू शकतो. हे सगळं मिक्स झालं की आता आपण ह्याच्यामध्ये 2 वाटी इतकं पाणी वापरणार आहोत, कारण आपण अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन पीठ वापरलं आहे, त्यामुळे त्याच्या दुप्पट म्हणजेच 2 वाटी आपण पाणी वापरणार आहोत. आता ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, एकावेळी 2 वाटी पाणी न घालता सुरुवातीला 1 वाटी पाणी घालून ह्यातल्या ज्या काही गाठी गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या. आणि पीठ बघा आता एकसारखं सगळं असं चांगलं करून घेतलं, कोणत्याही गाठी नसतील तेव्हा मग आता आपण दुसरी वाटी जे काही पाणी आहे ते पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. थोडंसं पातळ असं आपलं हे बॅटर तयार होतं. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे नोटिफिकेशन आले त्याचे तुम्हाला लगेचच मिळतील. तर आता इथं बघा अगदी छानपैकी असं पातळसर असं आपलं बॅटर तयार झालं आहे. तर आता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा आता मी गॅसवरती एक कढई ठेवली आणि ह्यामध्ये मी 1 चमचा इतकं तेल घातलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले की 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या, पाव चमचा पांढरे तीळ, पाव चमचा मी हिंग घातलं. आता ही जी खमंग फोडणी तयार करून घेतली ती 2 मिनटं चांगली अशी मिक्स करून घ्यायची.
पांढऱ्या तिळामुळं काय होतं तर अगदी छान असा खमंगपणा येतो. आता गॅस अगदी बारीक करायचा आणि आपण जे काही मगाशी मिश्रण तयार करून ठेवलं होतं किंवा बॅटर, तर ते आता अगदी आपण छानपैकी अशा पद्धतीनं कढईमध्ये घालून घेणार आहोत. पण लक्षात ठेवा, बॅटर घालते वेळी गॅस अगदी बारीक करायचा, कारण पटकन जर बॅटर ओतते वेळी काही गाठी किंवा गुठळ्या झाल्या तर त्या मोडता येताना खूप कठीण होतं. त्यामुळे नेहमी गॅस बारीक ठेवून हे अशा पद्धतीनं आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं. पीठ बघा जसं चांगलं शिजत जाईल ना तसं तसं थोडंसं घट्टसर व्हायला देखील मदत होते. रवा जो आहे आणि डाळीचं पीठ आहे ते पाण्यामध्ये अगदी मस्तपैकी शिजतातही आणि अगदी पटकन ही रेसिपी बनते. आणि जर तुम्हाला आधी माहिती असेल किंवा जर तुम्हाला आदल्या दिवशी तुम्ही ही रेसिपी बनवून ठेवली आणि पटकन म्हणजे आयत्यावेळी तुम्ही ही मस्तपैकी ही रेसिपी बनवू शकता. त्यामुळे ही झटकीपट होणारी अशी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता आता हळूहळू याचा जो गोळा आहे तो बनायला सुरुवात झालेली आहे. असा छान गोळा आणि अगदी छान कढईला चिकटत नसेल तिथंपर्यंत आपल्याला हा गोळा परतवून घ्यायचा आहे. ह्यामध्ये ना तुम्ही अजून हवं तर खिसून घेतलेलं गाजर, बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, कोबी, पालेभाज्या, ज्या भाज्या तुम्हाला मुलांना आवडत नाहीत ना त्या पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. जेणेकरून काय होईल तर त्या भाज्या मुलं अगदी एन्जॉय करत खातील, त्यांना कळणार पण नाही आणि त्याबरोबर आपली ही रेसिपी हेवी पण आणि अगदी हेल्दी पण बनेल. तर आता मला मस्तपैकी छानपैकी असं हे गोळा आपला बनायला सुरुवात झाली आहे. असा छान गोळा बनायला ना की अगदी परफेक्ट आपलं जे बॅटर आहे ते छानपैकी शिजून तयार झाले. आता गॅस बंद करून घ्यायचा. त्यानंतर इथं बघा आता एका ताटाला ना मी तेल लावून घेते. तर ब्रशनं तेल लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे असं ताट नसेल तर तुम्ही एखाद्या चौकोनी डब्यामध्ये किंवा एखाद्या ट्रेमध्ये देखील आपलं जे बॅटर आहे ते छानपैकी सेट करू शकता. सगळ्यांच्याकडे गोलाकार प्लेट असते, त्यामुळे मी गोलाकार प्लेटीमध्येच हे दाखवते. आता जो गोळा आपण करून घेतला होता तो हा ताटामध्ये अशा पद्धतीनं आपण घालून घेणार आहोत. फक्त लक्षात ठेवा, थोडंसं गरम असल्यामुळे ना थोडी काळजी घेऊन करायचं. आता हे सगळं घालून झालं की छानपैकी असं चमच्यानं हे एकसारखं सगळीकडे पसरवून घ्यायचं. हे जास्त पातळ पण नाही पसरायचं आणि जास्त जाडसरही नाही, थोडंसं मीडियम असं हे पसरवून घ्यायचं. थोडंसं कोमट झाल्यानंतर बघा मी हातानं हे सगळीकडे एकसारखं छान असं पसरवून घेतलं आणि त्यानंतर उलटाना बघा कडाचे जे काही काट आहेत ना त्याला पण छान असा एकसारखा आकार दिला, जेणेकरून ते नंतर तुटणार नाहीत. आता छानपैकी सेट झालेला आहे. आता ही जी प्लेट आहे ती आपण 10 मिनिटं रेफ्रिजरेटरमध्ये ठेवणार आहोत. जर तुम्ही आदल्या दिवशी बनवणार असाल तर असं हे प्लेट बनवून तुम्ही ही रात्रभर किंवा 2 दिवस हे बनवून ठेवू शकता आणि अगदी आयत्यावेळी देखील पुढची रेसिपी करू शकता. आता थंड झाल्यानंतर बघा आता आपण सुरीनं हे छानपैकी आपल्या आवडत्या आकारामध्ये हे कट करून घेणार आहोत. मी ना थोडासा चौकोनी पण थोडा मोठ्या आकारामध्ये हे कट करून घेणार आहे.
बऱ्याचदा मुलं हट्ट करतात की रोजचंच काय नको गं, काहीतरी वेगळं कर ना गं आई. त्यावेळी सगळ्यांना प्रश्न पडतो की घरातल्या साहित्यामध्ये वेगळं काय बनवू आणि जे मुलांनाही आवडेल असेल तर असं नक्कीच तुम्ही बनवू शकता. मुलांना अगदी आनंदाने खातात ही रेसिपी आणि खूप छान लागते, क्रिस्पी लागते, कमी तेलामध्ये बनते आणि अगदी छान बनल्यामुळे ना सगळेजण तुमच्याकडे मागून खाणारी अशी ही रेसिपी आहे. आता छानपैकी बघा चौकोनी आकारामध्ये मी कट करून घेतलं. आपण ताटाला तेल लावल्यामुळे ना हे अजिबात आपले पॅटीस जे आहेत ते चिकटत नाही. तर आज आपण रवा, बेसन आणि बटाट्याचे छानपैकी असे पॅटीस बनवले आहेत. बरेच जण याला वेगवेगळे नाव देखील देतात, काही जण ह्याला कटलेट्स म्हणतात, काही जण याला बरेच वेगवेगळे नाव आहेत. तुम्हाला कोणतं नाव तुमच्या मुलांना आवडेल असं तुम्ही देऊ शकता, ते पण तुम्ही नक्कीच देऊ शकता. तर छानपैकी अगदी बघा मस्तपैकी चौकोनी आकारामध्ये कट झालेलं आहे, अगदी छान आतलं बॅटर पण शिजलेलं आहे. तर आता ना आपण एका छोट्या पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आता आपण पुन्हा ना थोडेसे पांढरे तीळ वापरतोय. तर आधीही आपण पांढरे तीळ वापरले होते, पण तेलामुळं पांढरे तीळ आहेत ना ते छान चिकटतात वरच्या बाजूला आणि थोडा जास्त खमंगपणा येतो, त्यामुळे मी घातलेत. आणि त्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि त्यामध्ये आपण जे पॅटीस बनवलेत ना तर ते अशा पद्धतीने तेलामध्ये छानपैकी अगदी शालो फ्राय करून घ्यायचे. छान सगळीकडे तेल पसरवून घ्यायचं. थोडासा मोठा पॅन असेल ना तर एका वेळी भरपूर देखील हे मस्तपैकी शालो फ्राय असे होतात. कमी तेलामध्ये असल्यामुळे ना मस्त लागतात, ह्याला अजिबात तळण्याची वगैरे गरज नाही आहे. आतलं जे बॅटर आहे ना ते आधीच आपण छान शिजवून घेतलं होतं, त्यामुळं आतलं शिजण्याची काहीच गरज नाही आहे. फक्त वरून क्रिस्पीनेसपणा यावा म्हणून मी हे थोडंसं तेलावरती शालो फ्राय करून घेतलेत. थोडं जास्त क्रिस्पी माझ्या घरी आवडतं त्यामुळे थोडं जास्त क्रिस्पी केले. जर तुम्हाला थोडंसं कमी किंवा थोडंसं सॉफ्ट आवडत असेल तुम्ही थोडंसं सॉफ्ट पण हे ठेवू शकता. अगदी कुरकुरीत झालेत बघा. आता मस्तपैकी दोन्ही बाजूने छान असे गोल्डन ब्राऊन रंग आला की आपण हे जे पॅटीस आहेत ते काढून घेणार आहोत. रोजच्या नाश्त्याला कंटाळा असाल तर कधीतरी असा वेगळा नाश्ता करायला देखील काहीच हरकत नाही आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून छान कमेंट्स पण करा आणि व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला पण विसरू नका. तर आता बघा बाकी सगळे जे पॅटीस आहेत ते पण आपण अशाचमध्ये कमी तेलामध्ये मस्तपैकी असे फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही ह्या रेसिपीला काय नाव द्याल हेही मला कमेंटमधून सांगा. छान असं इंटरेस्टिंग नाव असेल ना तर आपण ह्या रेसिपीला तेच नाव देऊ, इतकी मस्त लागते. जरूर करून बघा आणि छान छान वाटलं तर नक्की छान कमेंट्स पण करा. आता बघा हे पण जे पॅटीस आहेत ते अगदी मस्तपैकी मी करून घेतलेत. आता बाकीचे थोडेसे पॅटीस मी थोडेसे कमी रंगावरती काढते, कारण माझ्या आजीला ना जास्त क्रिस्पीनेस आवडत नाही, तर मी अशा पद्धतीने थोडेसे फक्त सोनेरी रंगावरती हे करून घेतलेत.
खूप जास्त वेळ हे गार झाल्यानंतर देखील अगदी कुरकुरीत राहतात आणि टोमॅटो केचपसोबत तर अप्रतिम लागतात. तुम्ही हवं तर पुदिन्याच्या चटणीसोबत पण हे सर्व करू शकता. अप्रतिम झाले, तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी तयार झाली. गरमागरम कुरकुरीत आणि त्याबरोबरच खमंग टेस्टी टेम्पटिंग अशी रेसिपी झाली. नक्की करून बघा. आणि आता तुम्हाला दिसतानाच दिसत असेल की किती छान असे पांढरे तीळ वगैरे वरून चिकटलेले आहेत. मी तुम्हाला एक जवळून दाखवते देखील, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हे किती मस्त असे छान बनलेले आहेत. वाव, अगदी मस्त. टोमॅटो केचप तर अप्रतिम लागतात. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही सांगायला विसरू नका. धन्यवाद.